सुनो सुनो, मैं अभी डेप्यूटी चीफ मिनिस्टर आपके साथ बोल रहा हूँ.
उनको मदद करने का ही काम है सर.
मैं आपको आदेश देता हूँ कि वो रुकवाओ.
आप एक काम कीजिए, आप मुझे मेरे फोन में मतलब डायरेक्ट कॉल कीजिए ना.
एक मिनट, एक मिनट, मैं तेरे ऊपर एक्शन लूंगा. इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर, मेरे तो कार्रवाई जो किया है मुझे कैसे पता है सर?
दे दो नंबर दे दो.
सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होतोय. सोलापूरच्या महिला पोलीस उपअधीक्षक अंजली कृष्णा यांचा हा व्हिडिओ आहे, ज्यात त्या फोनवरून अजित पवारांसोबत बोलताना पाहायला मिळत आहेत. या व्हिडिओत अजित पवार महिला अधिकाऱ्याला अवैध मुरुमचे उत्खननाविरोधातील कारवाई थांबवण्याचे आदेश देताना पाहायला मिळत आहेत. मात्र अंजली कृष्णा यांनी माझ्या फोनवर फोन करा असं स्पष्टपणे सांगितलं. अंजली कृष्णा त्यांच्या या ठोस भूमिकेची सोशल मीडियावरती चर्चा होते, त्यांचं कौतुक केलं जातंय आणि आता चर्चा होते की अजितदादांसारख्या रोखठोक नेत्याला भिडणाऱ्या अंजली कृष्णा नेमक्या कोण आहेत, तेच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय Sakal.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आता सुरुवातीला IPS Anjali Krishna नेमक्या कोण आहेत ते पाहूयात. अंजली कृष्णा यांचं पूर्ण नाव अंजली कृष्णा VS. वडील बिजू यांचा कपड्यांचा छोटासा व्यवसाय आहे, तर आई सीना या कोर्टामध्ये टायपिस्ट म्हणून काम करतात. अंजली कृष्णा या IPS अधिकारी आहेत. 2023 मध्ये UPSCची एअर 355 रँक मिळवत त्या परीक्षा उत्तीर्ण झाल्या. करिअरच्या सुरुवातीला त्रिवेंद्रममध्ये पोलीस अधीक्षक म्हणून त्यांनी जबाबदारी सांभाळली. आता त्या महाराष्ट्रात सोलापूर ग्रामीण पोलिसांमध्ये कार्यरत आहेत. पंढरपूरमध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणूनही त्यांनी काम पाहिलंय. अंजली कृष्णा या अतिशय कडक आणि शिस्तीच्या अधिकारी म्हणून ओळखल्या जातात. करमाळ्यात अवैध व्यवसायांविरोधात कारवाईचा धडाका त्यांनी लावला होता. 2 दिवसांपूर्वीच अवैध मुरुम उपसा सुरू असताना म्हाडा तालुक्यातील कुर्डू येथे कारवाई केली होती. याच कारवाई संदर्भात अजित पवारांनी बोलताना व्हिडिओ व्हायरल झाला. त्याचं झालं असं की म्हाडा तालुक्यातील कुर्डू गावात अवैध उत्खननाची तक्रार मिळाली होती. तेव्हा तहसीलदार आणि तलाठी कारवाई करण्यासाठी गेले, पण काही लोक लाठ्या आणि काठ्या घेऊन आले आणि त्या अधिकाऱ्यांना दमदाटी केली. यानंतर करमाळा पोलीस उपअधीक्षक अंजली कृष्णा या आपल्या टीमसह त्या ठिकाणी दाखल झाल्या. त्यांच्याकडून कारवाई केली जात होती. त्यामुळे अवैधपणे उत्खनन करणारे आक्रमक झाले. यातलाच एक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता होता. त्यानं आपल्या पॉलिटिकल ओळखीचा फायदा करून घेत थेट अजित पवारांना फोन केला. तसेच ही कारवाई थांबवण्याची विनंती केली होती. अजित पवारांना फोन केल्यानंतर कार्यकर्त्यांना अंजली कृष्णा यांना फोन दिला. त्यानंतर अजित पवारांनी अंजली कृष्णा यांना कारवाई थांबवण्याचे आदेश दिले. पण अंजली कृष्णा यांनी हीच बाब आपण आपल्या फोनवरून कॉल करून सांगितलं तर बरं होईल असं म्हटलं. यावर अजित पवार चांगलेच संतापले. त्यांनी आपण उपमुख्यमंत्री असल्याचं पुन्हा सांगितलं. मात्र कृष्णा आपल्या भूमिकेवरती ठाम राहिल्या. त्यावर अजित पवारांनी तुमच्यावरती कारवाई करू अशी धमकी देखील दिली.
तहसील ऑफिस से ही हमको, हाँ, तो हमको उनको मदद करने का ही काम है सर.
तहसील ने रिक्वेस्ट की ना? सुनो सुनो, मैं अभी डेप्यूटी चीफ मिनिस्टर आपके साथ बोल रहा हूँ. मैं आपको आदेश देता हूँ कि वो रुकवाओ और आप जाओ और तहसीलदार को बताओ कि Ajit Pawar जी का फोन आया था, डेप्यूटी चीफ मिनिस्टर ने मुझे कहा ये सब रुकवाने के लिए, क्योंकि अभी मुंबई में जरा मुंबई का माहौल एकदम खराब हुआ है, उसको अपने को प्राधान्य देना है. मेरा नाम बताओ उनको और उनको छोड़ दो.
सर वो मुझे आप एक काम कीजिए, आप मुझे मेरे फोन में मतलब डायरेक्ट कॉल कीजिए ना.
एक मिनट, एक मिनट, मैं तेरे ऊपर एक्शन लूंगा. अभी मैं खुद आपके साथ बोल रहा हूँ कि आप मुझे डायरेक्ट कॉल बताती हो, मुझे समझ में नहीं आता है.
सर मुझे कैसे पता है आप सर सर समझ रही है सर, जो आप बोल रही है समझ रही है, पर मुझे हाँ.
एक मिनट, एक मिनट, सुनो सुनो सुनो, तुझे मुझे देखना है ना, तेरा नंबर दे दो या व्हाट्सएप कॉल करो, मैं यहाँ से बोल देता हूँ.
ठीक है सर. ठीक है सर.
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर मेरे तो कार्रवाई जो किया है मुझे कैसे पता है सर?
दे दो नंबर दे दो.
PCM.
Sir मुझे पता नहीं है ना सर, मैं सिर्फ यही बोल रही
अरे मैं उसके ऊपर का, मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर.
सर, समझ रही है वो आप बोल रही है जो
आपका नंबर दे दो मुझे, मैं डायरेक्ट आपको देता हूँ.
ठीक है सर, 944.
आपका नंबर.
या व्हिडिओवरून सध्या IPS अधिकारी अंजली कृष्णा यांचं सगळीकडून कौतुक होतंय, तर Ajit Pawar मात्र विरोधकांच्या निशाण्यावरती आहेत. अजित पवारांच्या या व्हिडिओवरून सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया चांगल्याच भडकल्या. त्यांनी थेट दादांनाच धमकी दिली.
आता महाराष्ट्रात चालवलंय त्याचाच एक प्रत्यय आज आपल्याला करमाळ्याला आलाय. काही कार्यकर्ते तुम्हाला फोन करून सांगतात की एक ऑफिसर कारवाई करतात आणि तुम्ही त्या ऑफिसरला फोन करून धमकी देता. अतिशय शॉकिंग आहे. ती यंग ऑफिसर तुम्हाला काही प्रश्न विचारते तर ते तुम्हाला झोंबतात, त्यावर तुम्ही त्यांना आणि धमकी देता की तुझं डेअरिंगच कसं झालं. मी उपमुख्यमंत्री बोलतोय. मला असं वाटतं अजित पवारांना एक गोष्टीचं भान ठेवायला हवं की त्या IPS officer आहेत आणि त्या अतिशय उच्च शिक्षित आहेत आणि स्वतःची पातळी सांभाळून, म्हणजे खरं तर असं म्हणू नये पण पातळी सांभाळून त्यांनी वागणं गरजेचं आहे. प्रत्येकाला शहाणपण शिकवायला जातात आणि आज जे त्यांनी केलंय ते अतिशय डिस्टर्बिंग आहे. कुठल्याही प्रकारे त्या ऑफिसरला जर त्रास झाला, त्यांची बदली केली, त्यांना कुठल्याही प्रकारे त्यांचा छळ झाला तर मात्र Ajit Pawar तुम्हाला आम्ही सोडणार नाही.
त्यामुळे त्या व्हिडिओमुळे गोत्यात सापडलेले Ajit Pawar काय उत्तर देतात हे पाहावं लागेल. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.